कृषी अधीक्षक कार्यालयाच्या परीसराला तलावाचे स्वरूप. कार्यालयातील अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांचे तसेच कामांकरिता येणाऱ्या शेतकऱ्यांचे आरोग्य धोक्यात. तेथील अप्रवाहित साचलेले पाणी ठरू शकते डास आणि मच्छरांचे पैदास केंद्र. संततधार पावसामुळे वर्धा शहराच्या सिव्हिल लाईन भागातील जिल्हा न्यायालयात लगत असलेल्या कृषी अधीक्षक कार्यालयाच्या परिसराला चक्क तलावाचे स्वरूप आल्याचे तसेच अनावश्यक झाडांनी वेढा घातल्याचे प्रत्यक्षात दिसून येत आहे. पावसाळ्यामुळे या उगवलेल्या अनावश्यक झाडांमुळे सरपटणाऱ्या प्राण्यांची भीती वाढल्याचे तसेच अप्रवाहित साचलेल्या अस्थिर पाण्यामुळे डास व मच्छरांची उत्पत्ती नक्कीच होणार असून त्यामुळे हे साचलेले अस्थिर पाणी परिसरातील डेंग्यू, मलेरिया, हिवताप या रोगांना आमंत्रण देणारे ठरू पाहत आहे. कृषी अधीक्षक कार्यालयाच्या आवारातील अस्थिर पाण्यामुळे तेथील कार्यरत अधिकारी, कर्मचारी तसेच कामांकरिता येणाऱ्या शेतकऱ्यांचे आरोग्य सुरक्षित कसे राहू शकते, असा गंभीर सवाल अनेकांना पडत आहे. त्यामुळे या अस्थिर पाण्यात कीटकनाशक औषधांची फवारणी करण्याची तसेच उगलेल्या अनावश्यक झाडांची साफसफाई करण्याची मागणी केली जात आहे. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.